आपल्याला जर का आनंदी करणाऱ्या गोष्टी आकर्षित करायची असतील तर सगळ्यात पहिलं आपल्याला स्वतःलाच आनंद आकर्षित करणारा चुंबक व्हावे लागेल, हो की नाही? आनंदच आनंदाला आकर्षित करतो, खुशी खुशीला आकर्षित करते. आणि आनंद आकर्षित करण्यासाठी आपण सगळ्यात पहिलं तर स्वतः आनंदी असायला हवं, आनंदी विचार करायला हवा आणि इतरांसाठीही आनंदानं काहीतरी काम करायला हवं. आपल्याला आनंदाची सखोल अनुभूती हवी असेल ना, तर आपण शक्य तेवढं इतरांना आनंद होईल अशा गोष्टी, अशा कृती करायला हव्या.
Good morning. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते. आणि सकाळी तुम्ही पाहिलात की अंडी शिजवली आहेत. हिवाळ्याचे दिवस आहेत, रोज अंडी ही खाल्लीच पाहिजेत. आमच्याकडे तर 12 महिने रोज अंडी असतात. तर कसं आहे की <laughs> आहोंनी ना प्रितीशचा फोन घेतलाय काय आणि मला विचारतायत की याचा पासवर्ड काय आहे. प्रितीश गेलाय आंघोळीला आणि मला माहिती आहे तो पासवर्ड. तर मी काय त्यांना म्हटलं की पायची व्हॅल्यू आहे. तर मुलं बघा ही आजकालची की PCला पासवर्ड काय, मोबाईलला पासवर्ड काय <laughs> आणि आम्ही काय पासवर्ड द्यायचो जेव्हा आम्हाला पहिल्या पहिल्यांदा फोन मिळाला. हसायला येते मला, 1234 <laughs> है ना प्रवीण, 4321 असले पासवर्ड. आणि आत्ताच्या मुलांचे पासवर्ड बघा. PCचा पासवर्ड तर असा भारी आहे ना की मी तुम्हाला सांगूच शकत नाही <laughs> की तुम्ही म्हणाल तू एवढी पॉझिटिव्ह आणि प्रितीश असा कसा काय, <laughs> त्यानं कसा काय असा पासवर्ड दिलाय. असा पासवर्ड आहे त्याच्या PCचा. हां, पण एवढं आहे की लपवून छपवून काहीच नाही आहे, सगळं काही ओपन असतं त्याचं. मी काय म्हटलं आहो ना की प्रीतीचा जरा फोन ओपन करा, तर बिचारे आहो त्यांना माहितीच नाही आहे. <laughs> चेहरा माझा किती तेलकट तेलकट झालाय ना, केलाय मी. एक छानसा ब्रेकफास्ट बनवणार आहे, दाखवते मी तुम्हाला. अगदीच हेल्दी आणि सोपा आणि तितकाच वेगळा आहे. मला असं वाटतं की बऱ्याच जणींनी आजपर्यंत कधीच तो ट्राय केला नसणार आहे. चला,
एकाच मोठ्या फ्रीजच्या कंटेनरमध्ये निवडलेली शेपू आणि मेथी ठेवली होती, पण ब्रेकफास्टमध्ये त्यामधली फक्त मी मेथी यूज करणार आहे. आणि हे मोड आलेले मूग आहेत. आता ब्लेंडरला या मुगामध्ये बाइंडिंगसाठी बेसनचं पीठ, रवा, चिरलेली हिरवी मिरची आणि अद्रक ॲड करून हे मी फिरवून छान असं याचं बॅटर बनवून घेणार आहे.
आमचं ना 2026ला कुठल्या इंटरनॅशनल ट्रिपला जायचं याचं प्लॅनिंग चालू आहे. काय प्रीतीचं म्हणणं काय, कुठे जायचं?
हवाईला जावा.
जावा म्हणजे तू नाही येणार?
मी पण येणार आहे, तिकडे गेला तर येणार.
मी काय म्हणते, राहू दे, तू राहू दे, तुला अभ्यास आहे, 12वी असते, आम्ही दोघं जातो ना.
मग
नाही सोडणार? मालदीवला सोडलं होतंस की अरे.
आता परत चूक नाही करणार.
तुला कळत नव्हतं का त्यावेळेला?
नाही, तेव्हा जाऊ दे म्हणलं, आता परत नाही.
ए यार, जातो ना पुन्हा आपण तुला युरोपला घेऊन जाऊ ना तुझे 12th झाल्यावर.
नाही, नाही. हम्म.
आ कुठेच नाही वाचवायचे.
कुठं नाही, कुठं नाही. पैसे वाचवा ते. युरोपसाठी.
बर हा, कॉफी कॉफी. चला, डोसे तर बनवतेय, पण प्रितीश खायला दुपारी येणार आहे, त्यामुळे मी जेवण दुसरं काही बनवणार नाहीये आता, हेच खाणार आम्ही. आणि आता जस्ट दोन फक्त अंडी, बदाम बदाम द्यायचे का अजून तुला का बास?
मग
ड्रायफ्रूटचा लाडू आणि कॉफी लुऑक, त्या लुऑक प्राण्याची प्रितीशनं बालीतून कॉफी आणली आहे, तर ती फक्त प्रितीशच पिला, मला तर काही आवडली नाही ती. तुला आवडली प्रितीश?
हा, ठीक आहे ना.
मला तर असं वाटतं लुटलं त्यांनी आपल्याला.
हो.
घ्या, चला पळा, टाइम झालाय.
हा शनिवारचा vlog आहे आणि तसंही या मुलांना अधेमध्ये कधीही सुट्टी असते, असं काही नाही आहे की विकेंडलाच सुट्टी असेल. तर ही रोजची गडबड असते प्रितीशची. एकतर तो उठत नाही लवकर आणि उठला तर एकदमच भल्या पहाटे 4 वाजता उठून बसतो, आणि नाही तर मग हे असं मागे लागायचं, उठवायचं आणि आवरून क्लासला पाठवायचं. तर चला आता मी वेगळ्या कामाला लागली आणि आहो वेगळ्या कामाला लागलेत. मला ना थोडासा वेळ होता, म्हटलं आता प्रितीश दुपारी येणार आणि त्यानंतरच तो खाणार आहे, तर आपण ही डायरेक्ट जेवणातच बनवूया जे काही डोसे बनवणार आहोत किंवा जो काही ब्रेकफास्ट बनवणार आहोत. म्हणून मग मी एडिटिंगचं काम करायला घेतलं. तोपर्यंत आहोंनी गॅलरी क्लिनिंगला घेतली. मागे एकदा मी गॅलरी स्वतःची स्वतः क्लीन केली होती आणि तिचा vlog बनवला होता. आणि जेव्हा आहोंनी तो व्हिडिओ पाहिला तेव्हा मला असं झापलं होतं, कारण मी त्या वरती म्हणजे ग्लासच्या बाजूला जे स्कर्टिंग दिसते ना त्याच्यावरती उभं राहून पलीकडच्या बाजूला वाकून, कारण माझा हात पोहोचत नव्हता, मी ही ग्लास पुसली होती. आणि तेव्हा मला वॉर्निंग देण्यात आली होती की इथून पुढे कधीही ही ग्लास क्लीन करायला तू घ्यायची नाहीस, माझं मी क्लीन करत जाईन. आणि तेव्हापासून मलाही बरंच झालं आहे ना, माझंही काम वाचलं, मीही सोडून दिलं ही गॅलरी क्लीन करणं. तर आहोंचं म्हणणं आहे की माझा हात इझिली पोहोचतोय, मी क्लीन करेन, तू काही या भानगडीत पडत जाऊ नको. आणि यानंतर मी ना एक टूल मिळतं हे असं ग्लास क्लीन करण्याचं, ज्याला एका बाजूला चुंबक असतं, म्हणजे एका बाजूला नाही सॉरी दोन्ही बाजूला असतं आणि एका बाजूला अशी रश्शी असते, ते पडू नये किंवा त्याचा कंट्रोल आपल्या हातात राहावा म्हणून. तर ते टूल पण मी मागवलं, पण ते खरं सांगू का तितकं काही युजफुल वाटलं नाही आम्हाला, म्हणजे नाही त्याने कामच नाही करता आलं. तर 350-400 रुपयेचं काहीतरी ते होतं, पण वेस्ट ऑफ मनी आहे ते, बिलकुलच चांगलं नाही. तर हे असं आपलं ओरिजिनल ट्रेडिशनल जी आपली पद्धत आहे क्लिनिंगची तीच बेस्ट आहे. आणि हे बघा, ही ना जी काही गॅलरी आहे, जे काही आर्टिफिशियल लॉन आहे, ते असं 6 महिन्यातून किंवा खूप जर तुम्हाला वाटलंच धूळ वगैरे आहे तर 2-3 महिन्यातून एकदा असं व्हॅक्यूम फिरवून घेऊ शकतो. सध्या कसं आहे, माझ्याकडे मेड आहे ना, तर माझे हाऊस हेल्पर हे प्रॉपर रोज म्हणजे जेव्हा आतली फरशी पुसून होते ना तेव्हा हे लॉनसुद्धा त्या ओल्या कपड्याने पुसून घेते, त्यामुळंच जास्त हे घाण होत नाही.
ब्लेंडरला जे काही मी डोशासाठी बॅटर बनवून ठेवलं आहे त्यामधला रवा छान फुलतोय तोपर्यंत मी व्हिडिओ एडिटिंग करून घेतलं आणि त्यानंतर आता मी दुपारच्या जेवणामध्ये हा नाश्ता बनवते, म्हणजेच आजचं हे आमचं ब्रंच असणार आहे. तर मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आणि पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा टाकून ती मेथीची भाजी ॲड केलेली आहे. आणि इकडे हे घरी बनवलेलं पनीर आहे जे मी खिसून घेतले. आता या मेथीच्या भाजीवरती लाल तिखट, घरचा कांदा लसूण मसाला, थोडेसे तीळ कारण आता थंडी आहे, आणि जे काही पावडर मसाले आहेत जसं की गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि चाट मसाला हे सारं ॲड केलं. आणि वरून आता मी जे काही पनीर खिसून ठेवलं होतं तेही यामध्ये ॲड केलं आहे. तुम्ही कधी अशी मेथीची भाजी केली आहे? केली असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. बरं, हे सुद्धा स्टफिंग आहे बरं का, ही भाजी आपण चपातीबरोबर नाही खाणार आहोत. तर हे जे काही मी ब्लेंडरला बॅटर बनवून ठेवलं होतं छान असं फुललं ते, अगदी 1-2 तास झाले होते हे बनवून. आणि त्यानंतर असे मस्त मी याचे डोसे बनवते आणि हे डोसे अगदी हाय प्रोटीन बरं का. ती जरी मेथीची भाजी तुम्ही नाही बनवली आणि ओन्ली हे डोसे बनवले तरीसुद्धा हा एक हेल्दी ब्रेकफास्ट ऑप्शन आहे. आणि या अगोदर मी हे शेअरसुद्धा केलेलं आहे. आज मात्र आपण याचंच अजून थोडंसं वेगळं असं व्हर्जन बनवतोय, अजून हेल्दी, अजून पौष्टिक. तर मेथीची भाजी जी काही आपण पनीर वगैरे घालून बनवून ठेवली होती ना स्टफिंग म्हणून, ती अशी या डोश्यावर ॲड करायची, असा डोसा फोल्ड करायचा, याला कटही करू शकता तुम्ही.
मुगात प्रोटीन, पनीर, मेथी, लहान मुलांना खरं असं द्यायला पाहिजे त्यांना, स्टफ टू स्टफ आणि हेल्दी टू हेल्दी.
खरंच खूप टेस्टी ब्रेकफास्ट आहे हा, खूपच छान. आणि हे बघा इझिली निघतायत. लहान मुलं मेथी खात नसतील तर त्यांच्यासाठी.
मेथीची भाजी खायला प्रितीश खूप नखरे करतो, मग मी मेथीचे पराठे तर करतच असते, पण आजचा हा ऑप्शनसुद्धा मला खूप आवडला, एकदम भन्नाट. आता काय करायचं, त्यामध्ये एका साईडला चीज खिसायचं, म्हणजे अजूनच मुलं आवडीनं खातात. प्रितीशला तर खूप आवडतं चीज. आणि या पद्धतीनं मुलांची प्लेट डेकोरेट करायची. वा,
<laughs> केसांची अवस्था बघा माझ्या, कसं झालंय पिंजरा. हे बघा, मी सकाळी केस धुतलेत काय आणि त्यांना ना विंचरलंच नाहीये, तर अवस्था बघा. पिंजरा झालाय. अहोनी घाई लावलीये, आवर बाई चल काम करूया. तर काल आम्ही जी काही झाडं धुतली आहेत ना, दाखवते मी तुम्हाला. चला, इतकी मस्त झालेत ना टवटवीत, आणि अजूनपर्यंत ती बाथरूम मध्येच आहेत. अहो बघा, आ हा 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 हा, कसली चमकतंय. चला आता घेऊया आपण वन बाय वन यांना बाहेर.
ठीक आहे, चल.
वाव, आहोने अगदी चकाचक केलाय ग्लास.
ग्लास काय, वृंदावन पण स्वच्छ आहे.
पूर्ण गॅलरीच वृंदावन बघा, बिना बिना तुळशीचं कसं दिसतंय बिचार. तर उद्या रविवार आहे, उद्या सकाळी सकाळी मस्त आपण ना तुळशीचं रोप लावू. हे बेलाचं रोप किती छान आलंय ना, एकदम देशी बेल नाहीये पण. चला, काय काय कुंड्या ट्रान्सफर पण करायच्या होत्या ना.
अंघोळ करून अगदी स्वच्छ चकचकीत प्लांट्स रेडी झालेले आहेत. आणि काही प्लांट्सना मला चेंज करायचं होतं, म्हणजे पॉट चेंज करायचे होते त्याचे. हे जे तुम्ही पाहताय ना, हे इतकं छान फुललं आहे ना, आणताना एवढंसं होतं आणि आता किती छान झालं आहे बघा. पण माझ्या एक लक्षात आलं, त्याला ही आता कुंडी छोटी व्हायला लागली आणि त्याची पानं ॲटोमॅटिक आता छोटी व्हायला लागली. म्हणजे त्यांचं त्यांनीच स्वतःला ॲडजस्ट करून घेतलं की आता त्यांना स्पेस कमी पडते आहे त्यामध्ये. आणि सनलाईटचं तर खूप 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 इम्पॅक्ट असतो या इंडोर प्लांट्सना. डायरेक्ट सनलाईटसुद्धा यांना खूप हार्मफुल ठरते आणि खूप अंधारही यांना नको असतो. म्हणजेच जिथे इनडायरेक्ट सनलाईट येते ना, अशा ठिकाणीच हे प्लांट्स छान असे फुलतात. जास्त काहीही एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत.
पनीर बनवायचं सुरू आहे आहोंचं. आणि ना इतकी मस्त साय आली आहे. आज मी भातासोबत साय खाऊ, पण नाही ना, मी खिचडी भात करणार आहे आता, त्यामुळे साय नाही खाऊ शकत.
खावा खावा. मग साई नाही खाता, उद्या उद्या खावा.
आ हा हा हा, अशी दिसली ना की मला असं वाटतं असं उचलावी आणि अशी तोंडात टाकावी, पण
ते साई बरं ऐक ना, ते साईच काढ तेवढं, तूप बनवायचं एक काम असतं. सगळ्या गोष्टी सब मुझे ही याद करना पडता है.
लेकिन करती तो मैं ही हूं ना, मैं ही हूं ना करती. चला, खरंच विसरले होते मी, तूप करायचे. चलो, आणि हे पनीर बनवायचे आणि खिचडी भात करायचे.
ते पुन्हा ते म्हणशील की जास्त जास्त थंड नाही का, ते जास्त थंड काय होतं ते.
चलो, 2 लिटर दुधासाठी बरोबर 2 मोठे मोठे लिंबू पिळले तर. आणि हे बघा, दूध उकळल्यावर लिंबू पिळल्या पिळल्या आज असं छान दूध फाटले. हे असं पाण्यासारखं यायला पाहिजे वरती बघा.
किती छान.
मी तुम्हाला त्या दिवशी ते म्हणत होते लास्ट टाइम. केवढं सारं पनीर पडलंय बघा. हे ना म्हशीचं आहे ना, प्युअर गोठ्यातलं, अगदी प्युअर दूध आहे.
किती काम असतं यार घरात, एक झालं की दुसरं. आणि आत्ता तर हा अट्टाहास आहे की तूप हे घरीच बनलेलं असायला हवं, पनीर घरचंच हवं, मग हे करायलाच हवं. तर विकेंडला ही सारी कामं असतात आमची. चला आता काय करण्याशिवाय ऑप्शन नाही आहे. पनीर बनवलेलं थंड करायला ठेवलं होतं आणि तोपर्यंत आहो बसले TV बघत. मी आपली देवाची दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि लगेचच आलो आहे आता पुन्हा पनीर सेट करायला आहो ठेवणार आणि मी तूप काढायला घेणार.
आणि लक्षात आहे ना रजनीनं काय सांगितलंय?
हो, सांगितलं, लक्षात आहे ना माझ्या.
काय सांगितलंय?
उखळ जे खलबत्ता आहे तो उलटा नाही ठेवायचा.
हा, कसा ठेवायचा मग?
असं वर तोंड करून.
सुलटा ठेवायचा. इम्प्रूव्हमेंट करण्यात आलेली आहे, म्हणजे चेंजेस करण्यात आलेले आहेत. हा उखळ लास्ट टाइम पालथा घातला होता, तर रजनी आम्ही आता ऐकलंय बरं का तुझं, आता आम्ही असंच फॉलो करू आणि असं सरळ ठेवू. हे इतकं ना प्रेशर देणं गरजेचं असतं, त्याशिवाय विकत सारखं पनीर नाही बनत. तुम्ही पाहिलंय ना कसं मी पनीर दाखवते व्हिडिओजमधून, ते अशा पद्धतीने ते बनवलं गेलेलं आहे. चला आता लोणी काढून घेऊया.
आज मात्र लगेचच मी हे लोणी काढणार आहे आणि याचं तूप कडवून घेणार आहे. कधी कधी मी काय करते, हे लोणी जर का निघत नसेल, म्हणजे पातळ झालं असेल तर सरळ फ्रीजला ठेवून देते, दुसऱ्या दिवशी खूप छान लोणी निघतं. पण आज हे निघतंय म्हटल्यावर खुशी झाली मला. गरम पाणी घेतले करून मी हाताला लावायला आणि अशा पद्धतीने हे सारं काढून घेते. बरं, बऱ्याच वेळा मला विचारलं जातं हे किती दिवसांचं असतं, तर हे 10 दिवसांचं, एक 8 ते 10 दिवसांचं, त्यापेक्षा जास्त नाही. हां, थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागत आहेत, पण घरचं अगदी प्युअर फॉर्ममध्ये आपल्याला तूप आणि पनीर खायला मिळते. आणि याचं सारं श्रेय आमच्या सोसायटीच्या बाजूला जो काही म्हशीचा गोठा आहे त्यांनाच जातं, कारण प्युअर दूध जे मिळतं ना आम्हाला तिथून, आणि म्हणूनच हे सारं पॉसिबल होतंय. अगदी माहेरवरून जसं तूप मिळायचं की नाही मला, तसं बनतंय हे पनीर, सॉरी तूप.
इतका सुगंध आहे ना छान, आ हा हा हा, मस्त बनलंय तूप. अहो, खाऊचं पान टाकतात यामध्ये, तुम्हाला माहितीये? माझी आई टाकायची. थोडीशी एक ही टाकली ना लवंग तरी चालते यामध्ये, नाही तर राहू द्या, पुढच्या वेळेला बघूया. चला, सगळी काही कामं झाली आहेत, फक्त ओटा क्लीन करायचा बाकी आहे. आणि माझा अवतार हा दिवसभर आज असाच आहे. मी किती काय काय ठरवलं होतं की मी स्पा करेन वगैरे वगैरे, काही केलेलं नाही आहे. चला मग बाय. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope आवडला असेल आणि प्रोडक्टिव्ह वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज चॅनलही सबस्क्राईब करा. Okay, bye.